आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सोनगीरात काकाच झाला नराधम, तीन वर्षीय बालिकेवर बलात्कार. नवरात्रीत स्त्री शक्तीचा जागर होतो, कुमारिकांची पूजा केली जाते, मात्र सोनगीरात माणुसकीला काळीमा फासण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तेथे काकाच हैवान झाला. अवघ्या तीन वर्षांच्या चिमुरडीचे त्याने लचके तोडलेत. बलात्काराच्या या घटनेने सोनगीरसह संपूर्ण जिल्हा हादरला आहे. नराधम काकाला पोलिसांनी रात्रीच बेड्या ठोकल्यात. संतप्त नातलग आणि ग्रामस्थांनी नराधमाला फासावर लटकविण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पीडित बालिकेच्या आईने सोनगीर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की काल सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दूधवाला आला असताना सासू दूध घेण्यासाठी बाहेर गेल्यात. त्यावेळी त्यांच्यासोबत माझी तीन वर्षीय मुलगी निर्भया, नाव बदललेले आहे, ही देखील गेली होती. थोड्या वेळाने सासूबाई घरात आल्या तेव्हा त्यांना निर्भयाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की निर्भयाचा चुलत काका मयूर बापू माळी वय अठरा हा बाहेर होता. तो निर्भयाला खेळविण्यासाठी त्याच्या घरी घेऊन गेला आहे. थोड्या वेळाने निर्भया घरी आली. रात्री नऊ वाजता तिला जेवण भरवून झोपण्याची तयारी करत असताना ती अचानक रडू लागली. त्यामुळे मी तिला काय झाले असे विचारले असता तिने तिचे गुप्तांग दुखत असल्याचे सांगितले. तिच्या गुप्तांगाला सूज आलेली होती. याबाबत तिला विचारले असता तिने रडत रडतच घडलेला प्रकार सांगितला. शेजारीच राहणाऱ्या या नराधम चुलत काकाने निर्भयाला त्याच्या घरी नेऊन आतून कडी लावली. बाहेर भगत आला आहे असे त्याने तिला सांगितले. त्यानंतर तिच्यावर अतिप्रसंग केला. निर्भयाने हा प्रकार सांगितल्यानंतर संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर तिच्या आईने तातडीने सोनगीर पोलिसात धाव घेत फिर्याद दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.